नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलच्या व ब्लॉगच्या दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला, मुख्य धरणे झाली ओव्हरफ्लो, अनेक ठिकाणी घेतले पावसाने रौद्ररूप. नवरात्र महोत्सवासाठी अनेक राज्यातून नागरिक येणाऱ्या भाविकांच्या चोख पोल बंदोबस्तासाठी एक हजारापेक्षा जास्त पोलीस तैनात. अपर पोलीस अधीक्षक, उपनिरीक्षक, निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक व कॉन्स्टेबल व राहणार सी सी टी व्हीवरून संपूर्णपणे नियंत्रण. उस्मानाबाद शहर धाराशिव शहराच्या देखील दुपारी साडेबारा वाजल्यापासून मुसळधार पाऊस सतत सुरू. परांडा तालुक्यात ढगे पिंपरी येथे पोलीस गस्ती दरम्यान तीन संशयितांनी ना घेतले ताब्यात, चौकशी करून केला गुन्हा दाखल. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील सोयाबीन पिकाची लागली वाट, मुसळधार व सततच्या पावसामुळे पंचनामे करण्यात येते अडचण. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात पुढील तीन दिवस राहणार पावसाचा जोर कायम, घराबाहेर पडू नका व सावध राहा असा दिला प्रशासनाने इशारा. दारू पिणाऱ्या दारू पिणाऱ्या बहादरासाठी खुशखबर, जी एस टी वाढली तरी सिगारेट किमती व दारूच्या किमतीत काही फरक नाही, भविष्यात मात्र वाढू शकते किंमत. परांडा तालुक्यात सलग तीन दिवसाच्या पावसाच्या उद्रेकामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. जिल्हाधिकारी स्वतः मदतीसाठी तळ ठोकून उपस्थित. हेलिकॉप्टर व बोटीच्या साहाय्याने नागरिकांना हलवले जात आहे सुरक्षित स्थळी. सोलापूर धाराशिव रेल्वे कामाच्या भरावामुळे वडगाव सिद्धेश्वर व इतर मार्गावरील पिकाचे मोठे नुकसान, पाणी वाहून जाण्याची व्यवस्था करणे गरजेचे. नवरात्र महोत्सवाच्या पूर्वसंध्येला नळदुर्ग तुळजापूर रस्त्यावर दरोड्याच्या तयारीत असलेल्या संशयितास पोलिसांनी पकडले व आवळल्या मुसक्या. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.